नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेमधील खदखद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक महानगर प्रमुख प्रवीण तिदमे हे राजीनामा देणार आहेत. तिदमे उपमहापौर पदासाठी आग्रही होते, मात्र पक्षाने विलास शिंदेंना संधी दिली आणि त्यामुळे पक्षामध्ये अन्याय होत असल्याचा तिदमे यांचा आरोप आहे. सोमवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे ते राजीनामा सुपूर्द करणार आहेत आणि दुपारी 4:30 वाजता नगरसेवक पदाचाही राजीनामा आयुक्तांकडे सादर करतील. त्यामुळे नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेमधली नाराजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे. किरण, शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली त्यानंतर नाशिकमधून शिंदेकडे जाणारे तिदमे हे पहिले नगरसेवक होते. आत्ता नेमके ते नाराज का आहेत? जेव्हा जर ते आग्रही होते तर त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न नाही केला का शिंदे गटाने?
जर बघितलं तर आता सध्याच्या घडीला नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये प्रवीण तिदमे नगरसेवक झाले आणि त्यानंतर ज्या वेळेला पक्षाचं काम करत असताना त्यांना संधी महानगर प्रमुख पदाची दिली गेली असली तरी सुरुवातीला ज्या वेळेला शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर तिदमे हे पहिले जाणारे होते, त्यामुळे त्यांना या सगळ्या दरम्यान नाशिक महानगरपालिकेच्या सत्तेत सहभागी होत असताना वाटा मिळावा अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र विलास शिंदे आणि अजय बोरस्ते यांना पक्षानं संधी दिली, त्यामुळे तिदमे यांना संधी मिळू शकलेली नाहीये. गटनेता असेल किंवा उपमहापौर असेल या सगळ्या संदर्भामध्ये तिदमेंना संधी न मिळाल्यानं त्यांनी त्यांची जी खदखद आहे ती सोशल मीडियावर व्यक्त केलेली आहे. थेट राजीनामा देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. पक्षाच्या माध्यमातून त्यांनी उपमहापौर पदाचा अर्ज देखील.
हो किरण, विनंती थोडंसं थांबवते. आपल्यासोबत स्वतः नाशिकच्या महानगर प्रमुख प्रवीण तिदमे जी जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी नमस्कार. राजीनामा देत आहेत अशी तुम्ही बातमी आमच्याकडे. मगाशी जसा मी उल्लेख केला की शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली त्यानंतर नाशिकमधून शिंदेकडे जाणारे तुम्ही पहिले नगरसेवक होतात. आता नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? काही तांत्रिक कारण आपण तिदमे यांना पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करूयात. नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेमधील खदखद चव्हाट्यावर आलेली आहे, कारण की नाशिक महानगर प्रमुख प्रवीण तिदमे हे राजीनामा देणार आहेत आणि त्यांच्याशीच आपण बोलण्याचा, त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करत होतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे ते राजीनामा सुपूर्द करणार आहेत आणि पक्षामध्ये अन्याय होतोय असा तिदमे यांचा आरोपही आहे. पक्षामध्ये उशिरा आलेले अजय बोरस्ते आणि विलास शिंदे यांना जास्त पदं दिली गेली आहेत आणि त्यामुळे तिदमे नाराज आहेत अशी चर्चा आहे आणि त्यामुळेच ते राजीनामा देत आहेत अशी ही माहिती समोर आली आहे. सोशल मीडियावर त्यांनी पोस्ट केलेली आहे जी आपण दृश्यांमध्ये पाहतोय आणि ही पोस्ट करत प्रवीण तिदमे यांनी खदखद व्यक्त केली आहे. प्रवीण तिदमे कोण होते तर नाशिक महानगर प्रमुख होते आणि ते आता राजीनामा देणार आहेत अशी माहिती समोर येते. नाशिकमधले शिंदेंच्या शिवसेनेमधील खदखद नाराजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे, समोर आलेली आहे.